ऑस्ट्रेलियाने आजपासून एक धडाकेबाज निर्णय घेतलाय आणि तो निर्णय म्हणजे सोळा वर्षांखालील मुलांना सोशल मीडियावर बंदी. फेसबुक, इंस्टाग्राम, टिकटॉक असे कोणतेही ॲप आता त्यांना वापरता येणारच नाहीत. सरकारने टेक कंपन्यांना स्पष्ट आदेश दिलाय की अल्पवयीन युजर्सची अकाउंट्स लगेच डिलीट करा, नाहीतर दंडाला तयार राहा. इंस्टाग्रामवरच तीन पूर्णांक पाच लाख तरुण ऑस्ट्रेलियन युजर्स आहेत आणि आता या सर्वांना वयाचा पुरावा द्यावा लागणार आहे. ज्यांचं वय संशयास्पद वाटेल त्यांना सत्यापन करावं लागेल. लॉग इन न करता काही कंटेंट दिसेल, पण अकाउंट नाही. Facebook, Instagram, Snapchat, TikTok, Twitter सगळे या नियमात येतात. ऑनलाईन शिक्षण वगळता यूट्यूबवरही बंदी घालण्यात आलेली आहे. वाढती बालगुन्हेगारी बघता त्यांनी हा निर्णय घेतलाय. तुम्हाला निर्णय भारतात लागू व्हावा असं वाटतंय का? कमेंटमधून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला इंस्टाग्रामवर फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.